आणि असं जर का आपण करत असू, काय मोबाईलमध्ये बाकीच्या सगळ्या काड्या करतो आपण, यूट्यूब काय, फेसबुक काय, फेसबुक पेज काय, इंस्टाग्राम काय, आणखीन काय, ट्विटर एक्स काय, हा शेअर चॅट काय, हा आणखीन काय, मौज काय, जोश काय, बाकीचा दिवस रात्र चालू आहे. पण कीर्तनकाराचा बॅकग्राऊंड तपासता येत नाही. कुठं होता, काय काय तोंड काळे केले हे आपण पाहू नये. राग आला तरी चालेल, मला डबल नाही बोलवलं तर मी धन्य समजेल स्वतःला. मला डबल नाही बोलवलं तर मी धन्य समजेल, कारण बोलवलं तर आपलं खरं आहे बुवा. सत्य सास खरे नाम विठोबाचे बरे, नाही भीड भार तुका म्हणे साना थोर. दोन हजार शहात्तर अभंगाचा नंबर. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम बीज वाढवे. समाजातली घाण खराब घाण साफ झाली पाहिजे. संप्रदायातले घाण सडके कांदे निघून गेले पाहिजे. संप्रदायातले लफडेबाज निघून गेले पाहिजे. बगरमाळकरी निघून गेले पाहिजे. बिना परंपरेचे लोक निघून गेले पाहिजे. ज्ञानेश्वरी गाथा आणि एकनाथी भागवताचं आचरण करत नाही असे फडतूस निघून गेले पाहिजे. तेव्हा तेव्हा खऱ्या अर्थाने कल्याण होणार आहे.